नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा दिवा मार्केटला आलेली आहे आणि हे मार्केट फक्त मंगळवारच्या दिवशी भरतं, संध्याकाळी 5 वाजता. तर तुम्ही कधी दिव्याला आलात ना तर या मार्केटमध्ये या, भरपूर काय काय घेण्यासारखं असतं आणि आता लगभग सुरू झालेली आहे मार्केट भरण्यासाठी. तर तुम्हाला यायचं असेल तर त्यासाठी अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. हे मार्केट दिवा ईस्टला भरतं. तुम्हाला दिवा स्टेशनवरनं दिवा शिळफाटा रोडने सरळ चालत चालत पुढे यायचं आहे आणि पुढे चालत आल्यानंतर तुम्हाला हे असं मोठंच्या मोठं असं हे मार्केट भरलेलं दिसेल.
अरे मम्मी आणते बघ, तुला आवडली तरी.
चला, मी आज माझ्या मुलीला घेऊन आलेली आहे. वेकेशन सुरू झालेलं आहे तर म्हटलं की चला तिला पण थोडंसं पाहायला भेटेल की या मार्केटमध्ये काय काय मिळतं ते, आणि तुम्ही पण बघा की आम्ही काय काय गोष्टी घेतो ते. चला, मार्केटमध्ये पहिले बघा इथे असे वेगवेगळे असे नेकलेस लागलेले आहेत. तर इतर बघा 30 रुपयाला नेकलेस आहे, कोणताही घ्या, खूप मस्त असे डायमंडचे पण आहेत, त्यानंतर असे मोत्यांचे आहेत आणि त्याच्यावर विथ बघा इयररिंग्स पण आहेत. आणि त्यानंतर इथे बघा साडीचे पिन आहेत, खूप छान आहेत एकदम. हे बघा अंतरा कसं आहे, हे बघा. तर हा एक आहे. त्यानंतर मोत्यांमध्ये पाहिजे असेल तर तो पण आहे इथे. म्हणजे मार्केटमध्ये आल्यानंतर नंतर ब्रॉच बघा छान आहे ना. अंतरा हे घ्यायचं आपल्याला,
नाही काही आपल्याकडे आहे, हे घ्यायचे बघ.
आमच्याकडे हे आहे तर आम्हाला हे नको आहे. बघा हे अंतराला हे आवडलंय डायमंडचं, हे पण 30 रुपीजला आहे आणि खूप मस्त आहे एकदम, असं गळ्याभोवती घालायचं आहे हे.
हे घे बघ.
हां, अजून काय घ्यायचं आहे? हे बघा आता अंतरा याच्यातनं 2-3 कडे. अजून कुठलं घ्यायचं? हे घ्यायचं, हे घ्यायचं, अजून अजून हे घ्यायचं. ओके, 3 घ्यायचे. तर आता आम्हाला हे 3 आवडलेले आहेत. आणि इथलं काय घ्यायचं आहे? तर आता बघा हे आम्ही हे 3 घेतोय.
बघ हे दोन नाही
एक तर हां, आता आम्ही हे घेतोय, डायमंडचं घेतोय. त्यानंतर हा एक डायमंडचा घेतलाय आणि इथे बघा हे मोत्याचं आहे 3 पीसवालं.
मामा, मी कुठलं आहे दिलंच ना
असे हे 3 प्रकार असे 3 घेतलेले आहेत आता आम्ही. तरी अजून शोधाशोध चालूच आहे. हे बघा अंतराची शॉपिंग काही संपणार नाही इथे घेऊन आल्यानंतर, कारण का सर्वच तिच्या आवडीचं आहे इथे. तर इथे शेपवाले फुगे आहेत आणि याच्यामध्ये बघा स्पायडरमॅन, त्यानंतर इथे बघा असे वेगवेगळे शेप आहेत.
पुणा किती रुपये?
हे बघा,
30 रुपये।
30 रुपये. चल.
तर असे बघा आता अंतराने इथे 2-3 गोळा केलेले आहेत. मला हे घ्यायचंय, हे घ्यायचंय. कुठलं घ्यायचं अंतरा?
मम्मा मला घे.
हे वालं घ्यायचंय आणि फक्त 30 रुपयाला आहे. आणि दादा ही खुर्ची कशी आहे?
वो इतना बड़ा बच्चा बैठेगा 190 रुपये, घोड़ा 180 रुपये।
ओके, इथे बघा खुर्ची आहे 90 रुपयाला आहे. त्यानंतर इथे घोडा पण खूप मस्त आहे एकदम, हे 80 रुपयाला आहे. हे बघा. आणि त्यानंतर इथे हे स्पायडरमॅन पण मस्त आहे एकदम.
आणि त्यानंतर इथे हवा पण भरू शकतो. आणि मुलांना खेळायला मस्त आहे 30 रुपयामध्ये. अंतराने एक घेतलंय बघा. अंतराला इथे या बाजारात आल्यानंतर आहे ना अर्धी शॉपिंग तिचीच होणार आहे. काय घेऊ काय नको असं चाललंय तिचं. तर चला आता आपण पुढे बघूया. आता उन्हाळा सुरू आहे तर मार्केटमध्ये ना कॉटनचे गाऊन आलेत, दाखवते. मस्त असे कलर आहेत यांच्याकडे. तर बाटिकमध्ये पण बघा एकदम डार्क कलर आहे, सुंदर कलर आहेत एकदम. आणि हे गाऊन जे आहेत ते 300 रुपयाला आहेत. आणि मध्ये तुम्ही बघू शकता की बांधणीचे आहेत, त्यानंतर असे पॅचवाले आहेत ते 250 रुपयाला आहेत. आणि इथे आहेत ना प्युअर कॉटन नाही आहे, सिल्क कॉटनमध्ये आहेत आणि हे 220 रुपयाला आहेत. तर कलर पण मस्त आहेत हे बघा. तर हे 220 रुपयाचे गाऊन आहेत. आणि इथे आहे ना त्यांनी डिस्प्लेला असे ठेवलेले आहेत की त्यांच्याकडे कोणत्या कोणते डिझाईन आणि पॅटर्न आहेत ते. तर हा पण एक कलर बघा, पर्पल कलर आहे, खूप मस्त कलर आहे एकदम. आणि तुम्ही जसं मार्केटमध्ये आल्यानंतर असे आपल्याला भरपूर गाऊन दिसतात, त्यामुळे आपल्याला जो पाहिजे तो कलर आपण सिलेक्ट करू शकतो. आणि बघितल्यानंतर आपल्याकडे भरपूर असे चॉईस आहेत, तर मस्त आहेत एकदम. तुम्ही कधी आलात तर बघा इथे गाऊन घ्या. पुढच्या स्टॉलवरती जा, तिथे बेडशीट आहेत, तर आपण त्यांचा रेट पण विचारूया त्यांना. तर बघा एक डिस्प्लेला लावली आहे, खूप मस्त आहे. पिलो कवर पण आहेत आणि प्लस बेडशीट आहेत. आणि त्यांच्याकडे ना अशा वेगवेगळ्या शेडमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशा बेडशीट आहेत. तर तुम्हाला काही काही जणांना डार्क कलर पाहिजे असतात, लाईट कलर, तर ते सर्व सर्व कलर यांच्याकडे आहेत. सिंगल बेडशीट आहे 350 रुपये जोडी आहेत. त्यानंतर तुम्हाला जर एकदम मोठाच्या मोठा बेड असेल तर त्याच्यावरती अशा टाईपचे बेडशीट आपण टाकू शकतो बघा. आणि आपल्याला जर सिंगल पिलो कवर पाहिजे तर मिळतील का? हां, कसे आहेत
50ला जोडी आहे.
बघा. पिलो कवर पण खूप मस्त कलर आहेत एकदम, 50ला जोडी आहे. या मार्केटमध्ये तुम्हाला सोलापुरी चादर पण पाहायला मिळते आणि त्यांच्याकडे असे भरपूर असे कलर आहेत. त्यानंतर हे पण बेडशीट बघा खूप सुंदर आहेत एकदम, कलर तर बघून घेऊ शकता, मस्त आहेत एकदम, फ्लॉवर्सवाले आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. तर हे 450 रुपयाला आहे किंग साईज. त्यानंतर पुढच्या स्टॉलला बघा आपल्याला बॅग दिसतील. आणि बॅग म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच लागते, म्हणजे ऑफिसला जा, कुठे बाहेर जा, छोटी असो किंवा मोठी असो, तर यांच्याकडे असे भरपूर आहेत बॅग, आपण पाहूयात चला. बॅग पण खूप मस्त आहेत, असं मस्त वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत आणि मेन म्हणजे वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत, म्हणजे बाहेर फिरायला वगैरे वन साईड लावण्यासाठी. त्यानंतर इथे छोट्या पर्स आहेत, मोठ्या बॅग आहेत ऑफिसला वगैरे घेऊन जाण्यासाठी. तर असं भरपूर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. त्यानंतर इथे पुढच्या स्टॉलमध्ये लहान मुलांचे कपडे आहेत. म्हणजे आता इथे बघा हे कॉटनचे शर्ट आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बघा, कॉटनमध्ये आहेत, खूप मस्त डिझाईन आहे. त्यानंतर हा एक कलर खूप सुंदर आहे. तर असे वेगवेगळे कलर आहेत. त्यानंतर गर्ल्सचे आपल्याला पाहिजे असतील तर त्या पण मिळतील. असे बघा इथे टी शर्ट पाहिजे असेल तर ते पण मिळतील. मोठ्यांचे पण त्यांनी समोर लावलेले आहेत. या दुकानामध्ये तुम्ही कोणतेही टी शर्ट घ्या तर 150 रुपयाला आहेत आणि कलर तर खूप सुंदर आहेत. कॉटनचे असल्यामुळे असं मे महिना सुरू झाले तर मुलांना असे घातले तर खूप मस्त पण वाटेल. आणि अंतरा बघा, अंतरा काय घ्यायचं आहे?
हे घ्यायचंय का?
आणि बघ, त्याच्या खाली आहे रे बघ.
अजून कुठलं घ्यायचंय? हे घ्यायचंय का? हां ठीक आहे.
हे दोन्ही यायचे मला.
आणि ही वाली, ही पण छान आहे एकदम. ये क्या प्राइस है इसका भी? 150 रुपया.
ये 250 का, ये 200 का ये सब लेंगे 1।
ओके, 200. ओके, हे 250 250 रुपयाला आहे बघा आणि ही आहे 200 रुपयाला. मस्त आहे, त्याचे वेगवेगळे कलर आहेत. याच्यावरती तुम्ही कोणत्याही टाईपचे टी शर्ट घालू शकता. या लाईनमध्ये तुम्हाला असे क्लिप्स, त्यानंतर सिंदूर पेन्सिल, परत ब्रेसलेट हे सर्व पाहायला मिळेल. त्यानंतर पुढे अजून गेल्यानंतर तुम्हाला इथे बघा, हे इथे असे टॉप आहेत. कसे टॉप? 100 का दो. तर बघा हे 100ला 2 टॉप आहेत. त्यानंतर इथे बँगल्स आहेत, मस्त आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत आणि वेगवेगळे असे कलर आहेत. म्हणजे आपल्याला मॅचिंग पाहिजे असतील तर आपल्या साडीवरती, ड्रेसेसवरती तर आपण इथून हे घेऊ शकतो. त्यानंतर पुढे बघा इथे कॅप आहेत. म्हणजे हे पूर्ण असं एका लाईनमध्ये तुम्हाला असे वेगवेगळे स्टॉल पाहायला मिळतील. तर इथे बघा खूप सुंदर असे शूज आहेत, सँडल आहेत लहान मुलांच्या. फ्रंटला जे आहे ते कोणतेही घ्या, 120 रुपयाला आहेत आणि एकदम मस्त आहेत एकदम. हे बघा,
ही बघा,
ही बघा, कुठली बघा, ही वाली बघा.
ही वाली
हां हे बघा अंतरा दाख.
ही छान आहे ना मम्मा?
हो हो. त्यानंतर इथे मल्टी कलरचे शूज आहेत, ते पण खूप सुंदर आहे, कुठल्याही ड्रेसवरती मॅचिंग होतील. असे शूज आम्ही अंतराला घेतले, Dombivli ला 150 रुपयाला आहेत आणि या मार्केटला 120 रुपयाला आहेत. तुम्हाला इथे लेस मिळतील वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि मस्त कलरफुल आहेत एकदम. त्यानंतर इथे पुढे आल्यानंतर इथे बघा, इथे मंगळसूत्र आहेत, त्यानंतर इथे साखळ्या आहेत, पैजण आहेत, मस्त एकदम. कोणतंही घ्या 150 रुपयाला आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. त्यानंतर इथे बँगल्स आहेत आणि इथे बघा असे लहान मुलांचे कपडे आहेत, इथे टी शर्ट आहेत वेगवेगळे असे. ते बघा मस्त असे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि प्रत्येकाची प्रिंट पण वेगवेगळी आहे. आणि लहान मुलांना आहे ना असे शर्ट घातल्यावर खूप सुंदर दिसतात बघा. याची प्राइस आहे 150 रुपये. त्यानंतर समोर जे शर्ट लावलेले आहेत त्याची प्राइस आहे 200 रुपये, थोडेसे मोठे आहेत. त्यानंतर इथे पण, आणि हे कसे आहेत? तर आता हे 150 रुपयाला शर्ट आहेत बघा, असे वेगवेगळ्या प्रिंटमध्ये. आणि पॅन्ट कशी आहे? 150ला. तर इथे बघा, इथे तुम्हाला पॅन्ट पण मिळतील 150-150 रुपयाला, कोणतीही पॅन्ट घ्या. तर तुम्हाला एक दाखवते, हे बघा लहान मुलं. पुढच्या स्टॉलवरती तुम्हाला दुपट्टा दिसतील, मस्त आहेत बघा, एकदम वेगळे असे कलर आहेत आणि वेगवेगळ्या अशा डिझाईनमध्ये आहेत. समोर जे तुम्हाला सगळे दुपट्टा दिसतात असे बांधणीमध्ये, ते 100 रुपयाला आहेत आणि वरती सर्व हे स्टोलन लावले ते पण 100 रुपयाला आहेत. म्हणजेच कोणतेही तुम्ही दुपट्टा घ्या फक्त 100 रुपयाला, म्हणजे तुम्हाला कुर्तीवरती ड्रेसवरती मॅचिंग पाहिजे असतील. आणि इथे बघा हे असे हँडवर्क केलेले असे दुपट्टा आहेत सिफॉनमध्ये आणि हे 150 रुपयाला आहेत.
त्यानंतर इथे तुम्हाला लेगिन्स, जेगिन्स, त्यानंतर इथे प्लाझो आहेत, त्यानंतर छोटे स्कार्फ पाहिजे असतील तर ते पण तुम्हाला इथे मिळतील आणि याची प्राईस असेल 200 ते 250च्या बिटवीन असेल. या मार्केटमध्ये तुम्हाला अशी मस्त अशा साड्या पण पाहायला मिळतील, सिफॉनमध्ये, बांधणीमध्ये. म्हणजे इथे साड्यांचे दुकानं खूप लागलेली आहेत इथे बघू शकता. त्यानंतर इथे बघा जीन्स आहेत, लहान मुलांच्या, मोठ्यांच्या, सर्वांच्या अशा जीन्स मिळतील. प्लास्टिकमध्ये काही मटेरियल पाहिजे असेल तर ते पण इथे मिळेल. हे बघा, अंतरा जिथे थांबते तिथे काही ना काही घेते. आता अंतराला बघा इथे क्लिप आवडलेले आहेत, हे घेऊ का ते घेऊ असं चाललेलं आहे तिचं. तर इथे बघा हे सुंदर असे क्लिप अंतराने काढलेले. कसे दादा हे क्लिप?
सिंगल 10 का,
तर एक सिंगल घेतला तर 10 रुपयाला, असे वेगवेगळ्या.
10 रुपये जोड़ी, एक जोड़ी 10 रुपये,
आणि हे बघा, ओके, हे 10 रुपयाला जोडी आहेत. आणि त्यानंतर हे कार्टूनमध्ये पण खूप छान आहेत एकदम. आणि हे 20 रुपयाला पॅकेट आहे. लास्ट टाइम मी दिवा मार्केट काढलेला तेव्हा या दादांचा स्टॉल दाखवलेला. आणि हे 30 रुपयाला आहे, छान आहे एकदम बघा. म्हणजे तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे ना, 10-10 रुपये.
10-10 रुपया, 10 रुपयाला एक, 10 रुपयाला एक.
हे बघा 10 रुपयाला एक आहे. म्हणजे असे भरपूर असे हेअरबँड आहेत यांच्याकडे,
ठीक आहे, बनाना क्लिप चांगले चांगले 10 रुपयाला एक, 10 रुपया.
हे खूप सुंदर आहेत एकदम. बघा डायमंड आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला असे वेगवेगळ्या कलरमध्ये असे मिळतील हे क्लिप. त्यानंतर हे असे मोत्यांचे आहेत ते
हे 20 रुपये, हे 20 रुपयाला ब्रेसलेट डायमंड का.
20 रुपयाला ब्रेसलेट आहे. हे पण खूप सुंदर आहेत बघा, डायमंडचे आहेत आणि मस्त असे वेगळ्या कलरमध्ये, म्हणजे तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे.
स्टोनचा आहे 10 रुपये,
आणि मल्टी कलरचे पण खूप छान आहेत, 10-10 रुपये.
20,
रुको पहले देखो दे उधर लो।
10 रुपये पॅकेट.
त्यानंतर असे लहान मुलांना म्हणजे हे बेबी क्लिप आहेत, लहान मुलांना लावण्यासाठी आहेत. आणि आपण ना मॅचिंग पण घेऊ शकतो ड्रेसवरती.
मम्मा
हे बघा अंतराचं चाललंय. अंतरा काय चाललंय?
ये बॉटल लो ना.
तर हे बघा अंतरासाठी, अंतरा हे एक घ्यायचंय का?
हा मम्मा, काय काय घ्यायचं?
हा
हे घ्यायचंय आणि हे घ्यायचंय, बघते बघते घ्यायचंय.
अंतराची लिस्ट बघा, हे घ्यायचं, हे घ्यायचं अजून.
रिंग बघा 5ला एक,
तर बघा वेगवेगळ्या शेपमध्ये रिंग आहेत, प्लास्टिकमध्ये आहेत, लहान मुलांना. कशी आहे दादा ही?
5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक आहे, कोणती पण घ्या. जशी जशी संध्याकाळ व्हायला आली तशी तशी गर्दी वाढत चालली. तर आता आपण इथे ड्रेसच्या इथे जाऊया. इथे ड्रेस पण खूप मस्त आहेत, पूर्ण सेट लावलेले आहेत ड्रेसचे. वरती जे ड्रेस लावलेत, प्लाझो सेट लावलेला आहे पूर्ण, हे आहे 550 रुपयाला. त्यानंतर इथे धोती पॅटर्न पण खूप मस्त आहे एकदम, पूर्ण सेट आहे, हा पण 550 रुपयाला आहे ब्लॅक कलरमध्ये. त्यानंतर इथे हे असे टॉप लावलेले आहेत. नंतर इथे कुर्ती पण लावलेले आहेत, हे कुर्ते आहेत 250 रुपयाला, कोणताही घ्या. तर असे मस्त असे वेगवेगळ्या कलरमध्ये पण आहेत, वेगळे असे कलर आहेत. त्यानंतर इथे कॉटनमध्ये आहेत आणि पुढे हे जे सर्व लावलेले आहेत हे 200 रुपयाला आहेत.
हे बघा. त्यानंतर वरती जे लावलेले आहेत लॉंग आहेत कुर्ती, म्हणजे अनारकली आपण बोलायला हरकतच नाही, अनारकलीमध्ये आहेत. हे पण 450 रुपयाला आहेत. हे बघा. आणि अशी मस्त वेगळी अशी पॅटर्न आहे. आणि हा कसा आहे?
450, 550.
550. कमी होईल का? कितीला होईल?
50 कमी 500 फिक्स.
ओके, 550 रुपयाला आहे. दादाने सांगितलं 50 कमी होतील, म्हणजे 500 रुपयापर्यंत देतील.
550.
हे बघा. त्यानंतर तुम्हाला इथे मोत्यांची ज्वेलरी पाहायला मिळेल आणि इथे गर्दी बघू शकता केवढी आहे. त्यांच्याकडे ठुशी आहे, त्यानंतर मंगळसूत्र, लटकन, कंबरपट्टा, तर हे सर्व इथे तुम्हाला मिळेल. त्यानंतर इथे बघा पुढे पुढे जाऊया, इथे बघा स्कार्फ आहेत, लहान मुलांचे ड्रेस आहेत. नंतर इथे कॉस्मेटिक आयटम पण आपल्याला इथे मिळते. आपण पाहूयात काय काय आहे ते. तर त्या इथेच बघा काजळ पेन्सिल लावलेली आहे. त्यानंतर इथे बघा हे सॉफ्ट असे ब्रश आहेत, मेकअप करण्यासाठी आपल्याला जे ब्रश लागतात ते सर्व पूर्ण पाऊचच आहे त्यांच्याकडे. त्यानंतर असा मोठा असा मिरर आहे, हे बघा. त्यानंतर शेडेडमध्ये वेगवेगळ्या अशा लिपस्टिक आहेत, नेल पॉलिश आहेत. नेल पेंट कशा आहेत? 20 वाले आहेत बघा, वेगवेगळ्या शेडमध्ये असे नेल पेंट आहेत. त्यानंतर इथे बघा असे वेगवेगळे कंपनीचे तुम्हाला असे वेगवेगळ्या क्रीम भेटतील इथे. तर आता इथे बघा मेकअप बॉक्स पण आहे. आपण मेकअप कसं आहे मेकअप बॉक्स? 280च्या रेंजपर्यंत ते 450च्या रेंजपर्यंत तुम्हाला इथे हे मेकअप बॉक्स मिळते. आणि छोटेवाले 120 रुपयाला आहे. म्हणजे तुम्ही नॉवेल्टीमध्ये जर गेलं तर तुम्हाला 150 रुपयापर्यंत मिळेल, पण इथे बघा हे 120 रुपयाला आहे. त्यानंतर इथे आय शॅडो आहेत बघा मस्तपैकी. त्यानंतर इथे मॅटच्या अशा वेगवेगळ्या शेडमध्ये लिपस्टिक आहेत. मार्केटमध्ये खूप गर्दी आहे. आता उन्हाळ्याची सुट्टी सुरू झालेली आहे, त्यामुळे सगळेजण आपल्या मुलांना घेऊन मार्केटमध्ये घेऊन आलेले आहेत. पण मार्केटमध्ये आल्यानंतर आहे ना 2-3 गोष्टीची खबरदारी घ्या. म्हणजे मेन तर आपलं पॉकेट ते व्यवस्थित सांभाळा आणि आपल्या अंगावरचे दागिने. आणि जर तुम्ही लहान मुलांना घेऊन येत असेल ना त्यांचा हात बिलकुल सोडू नका, कारण का आपण काही वस्तू घेत असेल तर आपण त्याच्यामध्येच एवढं मग्न होतं की आजूबाजूला काय चाललं ते आपल्याला कळतच नाही. तर तुम्ही लहान मुलांचा हात सोडू नका आणि तुम्हाला जे काही घ्यायचं आहे ते घ्या. आता तुम्ही बघू शकता आता मार्केटमध्ये केवढी गर्दी झालेली आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर जास्त करून तुम्हाला कपड्याचे दुकानं दिसतील. आता लोकं आता गावाला जायची तयारी करतात आणि त्यासाठी तुम्ही बघितलं असेल की जास्तीत जास्त तुम्हाला कपडे, म्हणजे तुम्हाला जे कपडे पाहिजे ते सर्व या मार्केटमध्ये मिळतील. लहान मुलांचे कपडे, मोठ्यांचे, त्यानंतर स्टोलन, त्यानंतर प्लाझो सेट जसं मी तुम्हाला दाखवलं, त्यानंतर गोल्ड ज्वेलरी. आणि त्याचबरोबर आहे ना तुम्हाला मुलं घेऊन आल्यानंतर तुम्हाला यांचे असे डोळे बंद करायचे आहेत, कारण का ही लोकांना प्रत्येक ठिकाणी थांबतात आणि आम्हाला हे घ्या हे घ्या चाललेलं असतं, हो की नाही? <laughs> तर चला आता आपण अजून बघूया की काय काय आहे ते. त्यानंतर इथे आपण लटकन पाहूयात. लटकन पण खूप सुंदर आहे ते एकदम. तर हे बघा मोठे लटकन आहेत, कोणतेही घ्या, 120 रुपये जोडी आहेत. असे मस्त बघा वेगळे असे वेगवेगळे असे कलर आहेत आणि मस्त असे वेगवेगळे असे झुंबर टाईप आहेत. हे पण लटकन बघू शकता, खूप सुंदर आहे ते एकदम. त्यानंतर इथे बघा हे असे छोटे लटकन आहेत, ते पण छान आहे. आणि हे कसे आहेत छोटेवाले?
तर इथे बघा हे असे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला ज्या कलरमध्ये लटकन पाहिजे त्या कलरमध्ये तुम्हाला असे लटकन मिळतील. 50 रुपये जोडी, कोणतेही घ्या. लास्ट टाइम मी तुम्हाला खेळण्याचं दुकान दाखवलं आहे, त्याच्यामध्ये मस्त अशी छोटी छोटी अशी भातुकलीची खेळणी होती. आता मी अंतराला दाखवले नाही, आता मी अंतराला तिथे घेऊन जाते, कारण का अंतरा शोधतेच आहे की कुठे ना कुठे आपल्याला भांडी दिसतील. तर चला आता आपण तिथे जाऊया. अंतरा बघा इथे चालली आहे, भांडी कुंडी पाहण्यासाठी चालली आहे. बघा कशी धावत गेली आहे. काय आहे?
खेळणी खेळणी.
खेळणी आहेत, खेळणी बघ केवढी सारी खेळणी आहेत.
घ्यायची का आपल्याला?
घ्यायची का? काय काय ते तरी दाखव मला. काय काय आहे? खुर्ची आहे ना, मस्त आहे ना, छोटीशी एकदम. बघा अशी मस्त अशी वेगवेगळी लहान अशी भातुकलीची खेळणी आहेत लहान मुलांसाठी. हे बघा. आणि त्यानंतर इथे पण आहे त्यांच्याकडे किटली आहे, गॅस आहे, त्यानंतर इथे ट्रे आहे. काय आहे ग हे?
आपण मच्छी बसतो ना ते.
<laughs> मच्छी वाजतो ते आहे का? तर आता यांच्याकडे असे ट्रे वगैरे असे मस्त आहेत एकदम लहान मुलांची खेळणी. कसे आहेत हे खेळणी, कशी आहेत? 5, 10, 20. म्हणजे तिथे तुम्ही बघताय भरपूर अशी खेळणी आहेत. 5 रुपयाला कोणतीही खेळणी घ्या. हे बघा या मार्केटमध्ये तुम्हाला जर्मनची भांडी, स्टीलची भांडी, असे लहान मोठे सर्व अशी स्टीलची भांडी मिळतील. तर इथे बघा छोटे प्लेट्स आहेत, मोठे प्लेट्स, ग्लास, पेले, त्यानंतर इथे टिफिन डब्बा, तर असे हे मोठे ताट वगैरे हे सर्व तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर लाटणी लाकडाची पण आहेत बघा, इथे लाटणी आहे. त्यानंतर इथे हे चमचे आहेत. मस्त असे नेकलेस दिसलेले आहेत आणि हे सर्व आपल्याला चोकरमध्ये आहेत. बघा असे वेगळे असे कलर आहेत मस्त. बघा ग्रीन कलर आहे, ब्ल्यू कलर, ग्रे कलर, म्हणजे आपल्या साडीवरती ड्रेसवरती मॅचिंग असे हे वेगळे असे चोकर आहेत. आणि मेन म्हणजे डायमंड पण बघू शकता, खूप सुंदर आहे त्याचे. तर याच्यामध्ये बघा या चोकरमध्ये कोणतेही घ्या 100 रुपयाला विथ इयरिंग्स आहेत. त्यानंतर इथे पण बघा ब्लॅक कलर सगळ्यावरती मॅचिंग होतं, तर तुम्ही एक घेऊ शकता. त्यानंतर हे बघा लॉंग म्हणजे साडी वगैरे आपण नेसतो तेव्हा त्याच्यावरती हे असं मल्टी कलरचं आपण घालू शकतो. तर आता याच्यामध्ये पण असे भरपूर कलर आहेत आणि हे पण तुम्हाला 100 रुपयाला मिळेल. तर इथे टेडी आहेत, आपण टेडी विचार, कसे टेडी? कोणताही टेडी घ्या 100 रुपयाला आहे. तर याच्यामध्ये बघा रॅबिट आहे, रॅबिट खूप छान आहे अंतरा ना. हा बघा पोपट आहे, पिलो आहे, पिलो पण मस्त आहे एकदम 100 रुपये. म्हणजे काहीही घ्या, सॉफ्ट टॉईज आहेत एकदम मस्त. तर बघा मंकी आहे मस्त उड्या मारणारा, तो पण 100 रुपये.
सगळ्यांची गर्दी तुम्ही बघू शकता. इथे कॅप घेण्यासाठी आहे लहान मुलांसाठी, असं पूर्ण राऊंड केलं आहे त्या माणसाला. तर आता आपण इथे बघा, त्यांच्याकडे ना सुंदर अशा कॅप आहेत. तर आता यांच्याकडे मस्त अशा गोल राऊंडमध्ये कॅप आहेत लहान मोठ्या, त्यानंतर बॉईजच्या पण कॅप आहेत आणि मुलींसाठी आणि मुलांसाठी जर तुम्हाला प्रिंटेड कॅप पाहिजे असतील तर त्या पण आहेत. आपण विचारूया त्यांना. तर यांच्याकडे स्टार्टिंग रेंज 50 रुपयापासून आहेत आणि अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये तुम्हाला प्रिंटेड अशा बॉईज आणि गर्ल्सचे असे कॅप मिळतील. ते रिंग आहेत, गोल्डनमध्ये आहेत, डायमंडमध्ये, त्यानंतर इथे मल्टी कलरमध्ये.
सुट्टे द्या, ये सुट्टे सुट्टे माझ्याकडे सुट्टेच नाही.
कसे आहेत दादा रिंग्स कसे आहेत?
ही 10 रुपयाला, ही 20 रुपयाला.
तर ह्या 10-10 रुपयाला आहेत हे बघा.
हा तुम्ही 10 रुपये खुल्ले देऊ ना.
आणि इथे ज्या आहेत मोठ्या ज्या आहेत त्या 20 रुपीजला आहेत. आणि इथे ह्याच्या फ्लॉवर्सच्या आहेत त्या,
हा, ते 40 रुपयाला.
आणि ह्या ज्या आहेत त्या 40 रुपयाला आहेत. मस्त आहेत कलर एकदम. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण दिवा मार्केट दाखवलेला आहे आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मुलांना सुट्टीही लागलेली आहे, त्यामुळे या बाजारात अजून गर्दी आहे. त्यामुळे मला जिथे दाखवता येईल तिथे मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यासोबत तुम्हाला मी प्राईजही सांगितलं आहे. तर आजचा हा दिवा मार्केट तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.
दिवा मार्केट कसं कसं वाटलं ते सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब. आज माझ्या पप्पांनी मला एक अंगठी दिली आहे, सबस्क्राईब करा. लवकर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.
Bye bye. <laughs>